Uh, सर्वप्रथम मी स्पष्ट करते की आदरणीय राजसाहेबांनी uh, माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि आमचे आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक uh, त्यांच्या आदेशानुसार काम करणार uh, जिथे उत्तर पश्चिमचं विषय आलेला आहे तिथे अजूनपर्यंत uh, युतीचा उमेदवार समोर आलेला नाही आहे आणि जी नावं चर्चेत आहेत त्या नावा बद्दल खूप विरोध आहे आमच्या महाराष्ट्र सैनिकांची भावना मी स्वतः व्यक्त केलेली आहे मी स्वतः महाराष्ट्र सैनिक आहेत आणि अशी सगळ्यांची भावना आहेत की अशा उमेदवारांसाठी आपण कसं प्रचार करायचं अशा उमेदवारांना आपल्या मतदारांना कसं मतदान करायला सांगायचं हे भावना समोर आलेले त्यामुळे मी हे माझी ते भावना सगळ्यांसमोर व्यक्त केलेल्या आहेत संजय निरुपम यांना तुम्ही भ्रष्टाचारी महाराष्ट्राचारी संजय निरुपम तर आताच आपण बघितलं त्यांच्या स्वतःचं जे सध्याचा पक्ष होता तिकडने त्यांची हक्कालपट्टी झालेली आहे भाजपच्या लोकांनी तर त्यांना काय नाव ठेवलेली आहेत की ते कचरा बाहेर गेला कचऱ्याला परत येऊ दे काय जे काय त्यांनी भावना व्यक्त केलेल्या अशा माणसांना आपण खासदारकीची उमेदवारी देणार आहोत आणि लोकांची फसवणूक करणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला आपले आम जे विद्यमान आमदार आहेत वायकर त्यांना स्वतःच्या जोगेश्वरी विधानसभेमध्ये विरोध आहे आणि ते उत्तर पश्चिमचे कॅन्डिडेट होऊ शकतात का ह्या सगळ्या दृष्टीने जे काय भावना समोर आलेल्या आहेत आमच्या महाराष्ट्र सैनिकांचे ते मी व्यक्त केलेले आहे